नमस्कार, मी प्राध्यापक जयराज गंगणे, पर्यवेक्षक, राजर्षी शाहू ज्युनियर सायन्स कॉलेज, लातूर. मी सर्व अकरावी विज्ञान वर्गामध्ये प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये शासनानं ऑनलाईन प्रक्रिया ठेवलेली आहे पूर्ण महाराष्ट्रभर. त्याची वेबसाईट आहे W W W Maha F Y J C admissions dot in. या वेबसाईटवर जाऊन आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचे आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करत असताना ज्यावेळेस आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायला आपण जाणार आहोत, त्यावेळेस सर्व कागदपत्र आपल्याकडे ओरिजिनल असले पाहिजेत. प्रामुख्याने त्यामध्ये T C, marks memo, caste असेल तर कास्ट सर्टिफिकेट, त्याचं एन सी एल आणि पॅरलल रिझर्वेशन जर असेल, अपंग असेल किंवा धरणग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल किंवा अनाथ असेल, असं काही पॅरलल रिझर्वेशन असेल किंवा त्याला माजी सैनिक असतील, आजी माजी सैनिक, जे काही आपलं पॅरलल रिझर्वेशनमधलं जे काही आरक्षण असेल त्या आरक्षणाचं देखील आपल्याला प्रमाणपत्र रजिस्ट्रेशन करत असताना सोबत आपल्याला ठेवायचं आहे. एखाद्या वेळेस रजिस्ट्रेशन करत असताना एखादं सर्टिफिकेट नसेल, तशी रजिस्ट्रेशनची तारीख आपल्याला शासनानं सव्वीस मे ते तीन जून ह्या दरम्यान आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. एखादं प्रमाणपत्र नसेल तर त्यासाठी हमीपत्र पण आपल्याला भरून देता येतं, परंतु रजिस्ट्रेशन करत असताना हमीपत्र चालेल, परंतु ज्यावेळेस त्या महाविद्यालयामध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे त्यावेळेस मात्र ते ओरिजिनल कागदपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. आणि म्हणून एखादं कागदपत्र नसेल तर हमीपत्र भरून दिलं तरी चालेल. याची सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावायची आहे. यामध्ये state board, C B S E किंवा I C S E असं बोर्ड तुम्हाला तुमचं जे बोर्ड असेल ते सिलेक्ट करायचं आहे. स्टेट बोर्ड जर असेल, तुमचा सीट नंबर टाकल्याबरोबर तुमची सर्व माहिती त्या वेबसाईटवर येत असते.
किंवा कुठलंही बोर्ड असलं तर तुम्हाला मॅक्झिमम माहिती ती वैयक्तिक माहिती आहे. फक्त त्या ठिकाणी विद्यार्थी किंवा पालकांना अडचण कुठे येते की कॉलेज प्रिफरन्स देत असताना किंवा कॉलेजचे चॉईसेस ज्यावेळेस आपण भरत असतो त्यावेळेस मग त्या पालकाला किंवा विद्यार्थ्याला अडचण येऊ शकते. यावर्षी काय झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या पालकांना राजर्षी शाहू ज्युनियर सायन्स कॉलेज हे नंबर एक प्रिफरन्स आपल्याला द्यायचा आहे त्यावेळेस तुम्हाला एक दोन गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे. पहिलं आहे, स्ट्रीम टाकत असताना सायन्स टाकावं लागेल, त्याचं माध्यम जे आहे ती मराठी टाकावं लागेल, कारण शासन दरबारी ह्या सायन्स जे काय कॉलेजेस आहेत बहुतांशी शासन दरबारी याची माध्यम म्हणून मराठीची नोंद आहे. त्यामुळं आपण काय करत असतो, बरेच पालक काय करू लागलेले आहेत की मीडियम टाकत असताना इंग्लिश टाकलं की इंग्लिश मीडियमचे फार कमी कॉलेजेस आहेत किंवा शाहू कॉलेजचं जे मीडियम आहे ते शासन दरबारी मराठी आहे आणि म्हणून तुम्हाला मीडियम जी आहे ते मराठी टाकावं लागेल. आणि ह्या दोन गोष्टी टाकल्यानंतर मग त्या लिस्टमध्ये शाहू कॉलेजचे नाव त्या ठिकाणी येतं. टाकत असताना तुम्हाला यू शाहू कॉलेजचा युडायस नंबर देखील टाकावा लागेल. युडायस नंबर टाकल्यानंतर शाहू कॉलेजच्या नावानं तीन प्रकारचे नाव येतात. पहिलं आहे एडेड म्हणजे ग्रँटेड, दुसरा आहे अनएडेड म्हणजे नॉन ग्रँटेड, तिसरा आहे नॉन ग्रँटमध्येच येतं, त्याला आपण सेल्फ फायनान्स असं म्हणत असतो. आपल्याकडे ग्रँटेडच्या चार डिव्हिजन्स आहेत आणि नॉन ग्रँटच्या तीन डिव्हिजन्स आणि सेल्फ फायनान्सच्या तीन, अशा टोटल एक हजार ऐंशी विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता आहे. फक्त प्रिफरन्स टाकत असताना आपला नंबर एक, तीन प्रकार जे येत असतात त्या प्रकारामध्ये सुद्धा नंबर एकला हे एडेड कॉलेजचा प्रकार तुम्ही टाकला पाहिजे, नंबर दोनला अनएडेड आणि नंबर तीनला सेल्फ फायनान्स. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी हे प्रिफरन्स भरत असताना आपल्याला काळजी घ्यावायची आहे. प्रिफरन्स भरल्यानंतर ते तिन्ही प्रकार राजर्षी शाहू महाविद्यालयाचे तिन्ही प्रकार आलेत किंवा नाही हे कन्फर्म करूनच आपल्याला तो फॉर्म आपल्याला क्लोज करायचा किंवा सेव्ह करायचा आहे. यानंतर यानंतर रजिस्ट्रेशन केल्यानंतर पहिला जो राऊंड आहे किंवा शासनाचे हे जे अकरावी विज्ञानचे प्रवेश होणार आहेत ते चार फेरीमध्ये होणार आहेत आणि पाचवी फेरी हे स्पॉट राऊंड किंवा ओपन फॉर ऑल अशा पद्धतीने ह्या फेऱ्या होणार आहेत. तर पहिला राऊंडचा जो प्रोग्राम आहे आता मी म्हणाल्याप्रमाणे सव्वीस मे ते तीन जून पर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर पाच जूनला प्रोव्हिजनल लिस्ट डिस्प्ले होईल वेबसाईटवर, ते आपल्याला पाहायचे आहे. त्यानंतर सहा आणि सात जूनला त्या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये काही ऑब्जेक्शन्स असतील, काही करेक्शन्स असतील तर ते त्यांनी ग्रीव्हन्स रिड्रेसल एक बॉक्स किंवा तक्रार निवारण बॉक्स जो दिलेला असेल त्या ठिकाणी आपल्याला त्या करेक्शनच्या संदर्भामध्ये रिक्वेस्ट टाकायचे आहेत. त्या पद्धतीनं सहा आणि सात जूनला आपल्याला ते करेक्शन्स करून घ्यायचे आहेत. आठ जूनला फायनल जनरल मेरिट लिस्ट लागेल. करेक्शन करून जे फायनल होणार आहे ते आठ जूनला फायनल लिस्ट लागणार आहे. नऊ ते अकरा जून नऊ ते अकरा जून झिरो राऊंड कोटा, म्हणजे जे काय मायनॉरिटी असेल कोटा असेल, इन हाऊस कोटा असेल ज्या कॉलेजला असेल त्या, किंवा मॅनेजमेंट कोटा असेल विद्यार्थ्यांना, त्या ज्या विद्यार्थ्याला मॅनेजमेंट कोट्यातून भरायचं असेल ते मॅनेजमेंट कोटाचं जे आहे ऑप्शन ते त्यावेळेस चालू होईल. ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यातून भरायचं आहे त्यांना देखील त्या कोट्यातून रजिस्ट्रेशन करता येणार आहे. त्यानंतर नऊ जूनला preparation of merit list of eligible candidates. त्यानंतर दहा जूनला डिस्प्ले ऑफ ज्युनियर कॉलेज. तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला जे पहिल्या क्रमांकाचं कॉलेज आहे किंवा ज्या ज्या कॉलेजला पहिल्या राऊंडमध्ये ज्यांचे प्रवेश मिळालेले आहेत त्या कॉलेजला देखील प्रवेशित विद्यार्थ्याची यादी जाणार आहे, किंवा पहिल्या राऊंडमध्ये त्या विद्यार्थ्याला कुठलं महाविद्यालय मिळालेलं आहे त्या लॉग इनवर त्याला देखील त्याचं महाविद्यालय कळणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं दहा जूनला ते फायनल लिस्ट तुमच्या लॉग इन I डीवर किंवा महाविद्यालयाला महाविद्यालयाच्या याच्यावर ते फायनल ॲडमिशन लिस्ट त्या महाविद्यालयाला देखील आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि त्या अनुषंगानं त्या मेरिट लिस्टनुसार अकरा ते अठरा ह्या दरम्यान ज्या महाविद्यालयात आपल्याला प्रवेश मिळालेला आहे त्या महाविद्यालयात जाऊन जे कागदपत्र आपण अपलोड केलेले आहेत ते कागदपत्र ओरिजिनल घेऊन जाऊन त्या ओरिजिनल कागदपत्राची त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन होईल आणि तुमचं ॲडमिशन फायनल होईल. अशा अशा पद्धतीनं ॲडमिशन प्रक्रिया या वर्षीची होणार आहे. दुसरी एक विद्यार्थ्याला आणि पालकांना एक अडचण येत आहे की आमचं रजिस्टर जो ॲड्रेस आहे Rajarshi Shahu junior science college, त्या ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भर भरतो आणि फायनल होत असतो तो चंद्रनगर बस स्टँड जवळ असा ॲड्रेस येत आहे, हाच तो ॲड्रेस आहे. त्यामुळे पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी किंवा गोंधळून जाऊ नये, ही एक विशेष बाब. या व्यतिरिक्त देखील आम्ही आमच्या वेबसाईटवर जे काही ॲडमिशन प्रक्रिया आहे त्या संदर्भात गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. आमच्या काही प्राध्यापकांचे नावं आणि संपर्क नंबर दिलेले आहेत, मोबाईल नंबर दिलेले आहेत. आणि आमच्या महाविद्यालयामध्ये हॉल क्रमांक एकमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना आणि पार पालकांना मार्गदर्शन करण्यासाठी समिती गठीत केलेली आहे. सकाळी दहा ते दुपारी पाच वाजेपर्यंत दिवसभर हे मार्गदर्शन चालू आहे. आणि आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये ऑनलाईन प्र रजिस्ट्रेशन प्रक्रियेची सुद्धा आम्ही सोय केलेली आहे. तर याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन असेल किंवा ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं असेल, विद्यार्थ्यांनी पालकांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. ह्या बाईटद्वारे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या ज्या शंका असतील ॲडमिशन प्रक्रियेबाबतच्या त्या निश्चितच दूर झाल्या असतील. Thank you.